नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, लई दिवसात आपण व्हिडिओ बनवतोय, तर चला तुम्हाला दाखवतो आपल्या रानात काय काय. आणि हे बघा सकाळचं वातावरण कसं आहे, एकदम मस्त, सगळीकडे हिरवळ हिरवळ, पाऊस झाला आणि त्याच्यामुळे चांगला. तर मित्रांनो, यावर्षी ना आपण ही थोडी पिकं बदलून घेतली की मागच्या वर्षी आपलं इथं ना झेंडू होता पूर्ण इथं आणि तिथं, मग आपण इथं आता अद्रक लावलंय, ते उगायला लागले, दाखवतो तुम्हाला किती झाले. हवा अशी कोंब निघायला लागले मस्त, या पूर्ण अशी सरी हो. इथं निघू राहिले हळूहळू. ही आता ही पूर्ण सरी ना अशी सगळे अद्रक. इथं पूर्ण झेंडू होता आपला तिथपर्यंत, इथं इथं पण झेंडूच होता. आपण इथं आता यावर्षी कोबी लावली, नवीन पीक लावलं. इथे गार खायला थोडीशी टमाटे. हे बघा असं गड्डा धरलाय त्यांनी, या बघा आता अशी दिसायला लागली. इकडे चांगली आहे, पण त्या तिकडंच थोडासा करपा आलाय ते तिकडून, इकडे नाही एवढं. या बघा असं म्हणजे असं दिसतं ना पिवळा, हा जास्त आहे तिकडे पानानं. शेती म्हणल्यावर थोडंफार होतच, एखादी गंमत फसतीच, सगळंच असं मनासारखं येईल असं होतच नाही. आणि त्याच्यात हे सकाळचं वातावरण बघा किती भारी, एकच नंबर आहे. पावसाळ्यात ना हीच मजा असते, पण उन्हाळ्यात लय बेकार होत असतं. आता सगळीकडे हिरवं आहे, एवढी पूर्ण कोबी, त्या तिकडे जास्त करपा आहे थोडा, इकडे कमी, एवढं अद्रक आहे, बाकी सगळी मक्का. मग त्याच्यानंतर कांदे लावायचे. आपण हे झेंडू लावले नाही असं नाही, एक झेंडूची पुडी पण टाकली, मला दाखवतो आता उतरली असेल ती, मस्त झाली. चला, पाऊस सारखा चालू आहे, उघडतच नाही पाऊस, त्याच्यामुळं दुसरे कामच करता येईना. यावं सगळं पाणी पाणी, हा सगळं पाणी तुंबलं. दुसरीकडे जागात नव्हतं टाकलं, मग पारीकडे लांब टाकावं लागलं. किती लवळ झालं, लवळच जात नाही आपल्या रानात. आणि इकडे हे ना कांद्याला ठेवले, त्याच्यावर राऊंड अप मारून औषध पडत दिलं. त्याच्यातले जे क्रॉसचे अँगल होते ना ते काढून घेतले, कारण की वावर तयार करायला अडचण यायची, त्याच्यात आपलं दुसरं काही माळा लावायचं नाही, त्याच्यामुळे ते काढून घेतले. तारी वगैरे सगळं काढून घेतले, तेच कामं चालू होती. या बघा पुढे एकदम मस्त उतरली, जवळ चार चार पानं झाली बी. या बघा एवढी एकच टाकली, इथंच लावायची थोडीशी, बाकी इकडं रोप टाकायचे आता. आणि त्या साईडने ना या असे काटे आणून टाकले, कारण की हे कुत्रे ना हे बघा असे तुडून ठेवायचे, याच्यावर बसायचे, इथं पाय द्यायले बा, मग ते कुत्र्या पण संरक्षण म्हणून लावून दिलं. ते लय तुडा सुरुवात केली बा. इकडं अद्रकीमध्ये पण लय तुडवलं होतं. इकडं लांब नदीकडे असल्यामुळे ना सारखं लक्ष ठेवता येत नाही, आपलं घर तिकडं, त्याच्यामुळे हे असं केलं. मस्त झाली. अजून दहा पंधरा दिवसात येईल ते लावायसाठी. मग इथंच तयार करायचं, इकडं लावायचं, बाकीचं रोप टाकायचं. इथं आपल्याला कांदा लावायचा आहे पावसाळी. या बघा, या अशी अँगल होती ना क्रॉसमध्ये, तिथपर्यंत अशी खड्ड्यात मी काढून घेतलं. म्हणजे आता एवढा पट्टा पूर्ण मोकळा झाला. हे दगड पण हे गोळा करायची आता. राऊंड अप मारून पूर्ण वावर मोकळं झालं, सगळे तारी वगैरे काढून नेऊन ठेवलं आता. त्याने काय व्हायचं, अडचण होती तयार करायला. मग आता सगळं मोकळं केलं, फक्त हे उभे राहू दिले, याचं काय अडचण नाही. त्याच्यात लय गवत झालं होतं, कारण की पावसामुळे आहे ना औषधच मारता येत नव्हतं, सारखा पाऊस सारखा पाऊस. मस्त गड्डे झाले आता. आणि इकडे लावळ पण एवढं डोक्यावर जास्त, बाकी इकडंच नाही, इथं लय लावळ आहे. पहिल्यांदाच लावली आपण कोबी, त्याच्यात पण लय आळे राहते त्याच्यावर. चला या अशी त्याच्यावर पण हात औषध मारावंच लागेल. या असा कारपा येतो, हा कारपा दिसतो ना, असा कारपा म्हणजे भरपूर आला, सगळ्यांच्याच आलाय पावसामुळं. पाऊसच उघडला नाही ना, जेवढे पण लावली सगळ्यांचे असंच झालं. आणि या बघा आपल्या मका एवढे झाले, आता नांगरायला आले त्या, पण पाऊस उघडत नसल्यामुळं या बघा आता पण सारखं बारीक बारीक पाळा येतच. त्याला खाट टाकून नांगरायचे दोन्ही पण. मस्त मका झाली हिरव्या हिरव्या. या बघा खाली सगळं किचड झाला, चिक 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 चिक.